जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 शिक्षक संवर्ग 3 अवघड क्षेत्रातील काही महत्त्वाचे प्रश्न व त्याची दिलेली उत्तरे. शिक्षक संघ मार्गदर्शन समूह ग्रुप या ग्रुपवर आलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नाची उत्तरं. शिक्षक संघ बदली मार्गदर्शन समूह ग्रुप डिफिकल्ट एरिया अवघड क्षेत्रातील शाळा शोधणे. तुमची शाळा अवघड क्षेत्रात आहे की सोप्या क्षेत्रात आहे हे लॉग इन कसे शोधायचे? सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबरने पोर्टलवर लॉग इन व्हावे. त्यानंतर ज्यावेळी आपण प्रोफाईल अपडेट केले होते त्या प्रोफाईल टॅबच्या खाली डिफिकल्ट एरिया ही टॅब आहे, ती ओपन करावी. आपल्यापुढे जिल्ह्यातील डिफिकल्ट शाळांची यादी दिसेल. अवघड क्षेत्र शाळांच्या यादीच्या वरती सर्च बॉक्समध्ये तुम्हाला जी शाळा शोधायची असेल त्या शाळेचा UDISE क्रमांक किंवा शाळेचे नाव टाकून सर्च या चिन्हावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या शाळेचे नाव दिसेल व त्यापुढे डिफिकल्ट 2022 व डिफिकल्ट 2025 यामध्ये तुमच्या शाळेपुढे डिफिकल्ट 2022 आणि डिफिकल्ट 2025 या वर्षाच्या रकान्यात यस व एन असे दिसत असेल. महत्त्वाची बाब, अहिल्यानगर जिल्हा परिषदेकडून 2025मध्ये अवघड क्षेत्राची यादी प्रसिद्ध केलेली नसल्यामुळे 2022मध्ये यादी अवघड क्षेत्रासाठी प्रसिद्ध केलेली यादीच 2025 अवघड क्षेत्र म्हणून ग्राह्य राहणार आहे. पोर्टलवर एन दिसत असले तरीही काळजी करायचे कारण नाही. याबाबत जिल्हा परिषदेकडून सुद्धा खात्री केलेली आहे. म्हणजे यस असेल तर ती शाळा अवघड क्षेत्रामध्ये आहे आणि एन असेल तर ती शाळा अवघड क्षेत्रामध्ये नाही. त्यानंतर पोस्ट क्रमांक 17 प्रश्न आहे, अवघड क्षेत्रात सलग सेवा 10 वर्ष व सध्याच्या अवघड क्षेत्राच्या शाळेत 5 वर्ष सेवा पूर्ण झाली असेल तर बदली प्रक्रियेत फॉर्म भरून पसंतीक्रम देणे कंपल्सरी आहे का? बघा, आपली सलग सेवा 10 वर्ष झाली आणि अवघड क्षेत्रामध्ये 5 वर्ष सेवा झाली तर आपल्याला फॉर्म भरून देणे कंपल्सरी आहे काय? तर होय. सध्याच्या शासन निर्णयात क्रमांक 1.10 नुसार अवघड क्षेत्रात 10 वर्ष सलग सेवा व सध्याची अवघड क्षेत्रातील शाळेतील 5 वर्ष सेवा पूर्ण झाली असेल तर आपण बदली पात्र आहात असे समजण्यात येईल. यापैकी दोन्ही अटी आपण पूर्ण करत असाल तर सध्याच्या शासन निर्णयानुसार आपल्याला फॉर्म भरून पसंतीक्रम देणे कंपल्सरी आहे. जर आपण संवर्ग 3मधून फॉर्म भरून पसंतीक्रम दिले नाही, क्रम नाही दिले तर संवर्ग 1 किंवा संवर्ग 2मधून एखाद्या शिक्षकाने तुम्हाला टॅग केले असेल तर आपल्याला पुढील संवर्ग 4च्या बदली पात्र राऊंडमधून फॉर्म भरून 30 पसंतीक्रम देऊन सध्याच्या शाळेवरून बदली करून घ्यावी लागेल.
म्हणजे आपण अवघड क्षेत्रामध्ये आहोत आणि संवर्ग 1 किंवा संवर्ग 2 या संवर्गातील शिक्षकाने जर आपली शाळा मागितली आणि आपल्याला टॅग केले तर मात्र आपल्याला संवर्ग 4मधून फॉर्म भरून आपली बदली करून घ्यावी लागेल. मागील 2022च्या बदली प्रक्रियेसंदर्भात मागील 2022च्या बदली प्रक्रियेत अवघड क्षेत्र शिक्षकांना ज्यांची अवघड क्षेत्रातील सलग सेवा 10 वर्ष व सध्याच्या अवघड क्षेत्रातील शाळेवर 5 वर्ष झाली असतील या अटीप्रमाणे बदली प्रक्रियेदरम्यान सर्व संवर्गाची बदलीपात्रची पहिली यादी पब्लिश झाली, त्यात अशा शिक्षकांना बदलीपात्र ठरवण्यात आले होते. परंतु त्यानंतर पुढील काळात पुन्हा बदली पोर्टलवर ज्यावेळी दुसरी सुधारित बदलीपात्र यादी पब्लिश करण्यात आली त्या यादीतून अवघड क्षेत्रात सलग सेवा 10 वर्ष व सध्याच्या अवघड क्षेत्रातील शाळेवर 5 वर्ष सेवा झालेल्या बदलीपात्र शिक्षकांना बदली पात्रते यादीतून वगळण्यात आले होते. मागील 2022 बदली प्रक्रियेच्या 7 एप्रिल 2021च्या शासन निर्णयात अशा अवघड क्षेत्रातील शिक्षकांसाठी 10 वर्ष सलग सेवा व सध्याच्या शाळेवर 5 वर्ष या अटीचा उल्लेख नसल्याकारणाने अवघड क्षेत्रातील बदलीपात्र शिक्षकांना जर अवघड क्षेत्रातून बदली हवी असेल तरच सिस्टीमकडून त्यांना फॉर्म भरण्यासाठी उपलब्ध करून दिले. यावेळीच्या 18 जून 2024च्या शासन निर्णयात स्पष्टपणे उल्लेख आला आहे की अवघड क्षेत्रात सलग सेवा 10 वर्ष व सध्याच्या अवघड क्षेत्रात शाळेवर 5 वर्ष झाले असतील तर ते बदलीपात्र झाले आहेत. त्यामुळे सध्या तरी त्यांना बदली फॉर्म भरणे कंपल्सरी आहे. ग्रामविकास विभागाचे पुढील काळात मार्गदर्शन आल्यास अवघड क्षेत्र शिक्षकांसाठी मागील बदली 2022 प्रमाणे बदल खालीलप्रमाणे होऊ शकतो. एखादा शिक्षक अवघड क्षेत्रातून बदलीपात्र झाला असला तरी त्याला सध्याच्या अवघड क्षेत्रातील शाळेतून बदली करून घेण्यासाठी कंपल्सरी बदली फॉर्म भरावा लागणार नाही. तसेच त्याला सध्याच्या अवघड क्षेत्रातील शाळेवरून बदली करून घ्यायची असेल तरच त्याला बदली फॉर्म भरून पसंतीक्रम द्यावे लागतील. अशा प्रकारचा बदल होऊ शकतो. जरी तो अवघड क्षेत्रातून बदलीपात्र झाला असला तरी त्याची जागा इतर संवर्गातील शिक्षक मागू शकणार नाहीत, हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे अवघड क्षेत्रासंदर्भात हे दोन महत्त्वाच्या पोस्ट आहेत. धन्यवाद.